जय शिवराय. अखंड मराठा समाज सेवा बार्शी वैराग यातील तमाम मराठा बांधवांना आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व समाजातील बांधवांना आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की उद्या दिनांक 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचा मानबिंदू, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची आरक्षणाच्या बाबतीत जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन सोलापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या रॅलीसाठी मार्गदर्शन घेण्यासाठी आपण सर्वजण वैराग आणि बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना आम्ही विनंती करतोय की कृपया उद्या आपण 7 तारखेला सकाळी 10 वाजता बरोबर VK mart या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी रस्त्याचं मॅप नियोजन देतोय. कृपया सर्वांनी लक्षात घ्यायचंय. तरी सर्वप्रथम पांगरी, उकळाई ठोंगे, आगळगाव या भागातून जे आपले समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत त्यांना अशी या समाज बांधवांना आम्ही विनंती करतोय की बार्शी कुर्डवाडी ते पांगरी ह्या रस्त्याच्या उत्तर बाजूला जी गावं या तालुक्यामध्ये आहेत, उदाहरणार्थ उकळाई ठोंगे असेल, आगळगाव असेल, चारे असेल, पांगरी असेल, या सर्व गावातील समाज बांधवांना आम्ही अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं विनंती करतोय की उद्या सकाळी 10 वाजता आपण VK mart या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचंय. त्याच्यानंतर गौडगाव भाग असेल, मालेगाव असेल, रातंजन असेल, मालवंडी असेल, या भागातल्या तमाम लोकांना आम्ही अशी विनंती करतोय की आपण सर्वांनी वैराग या ठिकाणी बरोबर 10:30 वाजता आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आणि शेळगाव परिसरातल्या आजूबाजूला जी गावं आहेत, उदाहरणार्थ आंबेजोगाई असेल, त्याच्यानंतर जवळगाव असेल, राळेरास असेल, दहिटणे असेल, या सर्व गावांना, त्याच्याबरोबर असलेल्या सर्व गावांना आम्ही अशी विनंती करतोय की बरोबर 11:30 वाजता आपण 11 वाजता आपण शेळगाव या ठिकाणी सर्वांनी एकत्र थांबायचं आहे. आणि या बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना, सर्व समाजातील बांधवांना आम्ही विनंती करतोय की आपण सर्वांनी शेळगाव या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं. आणि त्याच्यानंतर शेळगावच्या नंतर आपल्या तालुक्यातली संपूर्ण जी रॅली आहे, शांतता रॅली, ती एकाबरोबर एक सर्वांनी मिळून मिसळून एकत्र पद्धतीनं आपण सोलापूरकडे प्रयाण करतोय, याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. त्याचं कारण असं आहे की गेले अनेक दिवस झालं, गेले 10 महिने आपण आरक्षणाच्यासाठी दादा ज्या पद्धतीनं उपोषण करतायत, आंदोलन करतायत, त्याला सरकारनं आतापर्यंत फसवण्यातच आलेलं आहे. त्याच्या अगोदर 4 तारखेला ज्यावेळेस आपण सभा घेतली होती वैराग ठिकाणी, ती हीच कंडिशन ह्याच अवस्थेमध्ये वैरागला सुद्धा त्यांनी तारीख दिली होती आणि पश्चिम महाराष्ट्राचा दौरा चालू झाला आहे आणि त्या पश्चिम महाराष्ट्राचा शांतता रॅलीचा जो दौरा आहे त्याची सुरुवात आपण सोलापूरमधून करतो. म्हणजे सोलापूरला एवढं महत्त्व प्राप्त या ठिकाणी झालंय की संपूर्ण महाराष्ट्राला एक चांगला संदेश देण्याचं काम फक्त मराठा बांधव नाही तर मराठा बांधव बरोबर असलेले सर्व समाजातील बांधव या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत आणि न भूतो न भविष्य अशा पद्धतीची शांततेची रॅली उद्या 7 तारखेला दादांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमध्ये आयोजित केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व समाजाचे 18 पगड जातीचे बांधव त्या रॅलीला उपस्थित राहणार आहोत. त्या सूचना देण्यापाठीमागचं काम एकच आहे की गेल्या 10 महिन्यातला जो त्याग आहे, सरकारनं निव्वळ आपली चेष्टाच केली, सरकारनं कुठलाही न्याय मार्गानं काम देण्याचं काम त्यांनी केलं नाही. त्यामुळं पुन्हा एकदा दादांना सर्व समाजाला बरोबर घेऊन एक वेगळ्या पद्धतीची ताकद, मराठ्यांना ओबीसी मधून 50% आतच आरक्षण हे कशा पद्धतीनं मिळवून द्यायचंय त्याच्यासाठी केलेला हा छोटासा सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून हा अट्टास आहे. मी तमाम बांधवांना या तालुक्यातल्या अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य वैराग व बार्शी तालुका यांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करतोय की ज्या सूचना आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि दादांचं मनोबल आपण आता वाढवायचंय, कारण अभी नहीं तो कभी नहीं. ही आरपारची लढाई आहे, ही शेवटची लढाई आहे. याच्यानंतर आपण किती जरी वेळ दिला तर त्याला काही अर्थ राहणार नाही, कारण आत्ता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतायत आणि एकदा विधानसभेची आचारसंहिता जाहीर झाली की गेले 10 महिने ज्या पद्धतीनं आपण कष्टानं वाटचाल केली त्याला काही किंमत राहणार नाही. म्हणून तत्पूर्वी विधानसभा आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर एक अशा पद्धतीची रणनीती दादांनी आखलेली की त्याच्या माध्यमातून सरकारला तर जाग आलीच पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून समाजाला, मराठी समाजाला ओबीसी मधून 50% आतमध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. जर आज आपण दादाला साथ नाही दिली तर आपल्या मुलाबाळांचं कल्याण भविष्य एवढं अंधारात आहे की याची किंमत आम्ही आमच्या बोलण्यातून करू शकत नाही. आणि ज्या तळपेनं, ज्या तन्मन धनानं, ज्या मानसिकतेनं दादा लढतायत त्यांचं मनोबल जर एकदा खच्ची झालं तर ह्या महाराष्ट्राला गेले 350 वर्षानंतरचं छत्रपती शिवरायांच्या नंतर त्यांना अभिप्रेत असलेलं नवस्वराज्य जर निर्माण करायचं असेल, सर्वसामान्य बांधवांना जर न्याय द्यायचा असेल, सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन जर राज्यकारभार चालवायचं असेल तर सन्माननीय मनोजदादा जरांगे हे एकच आशास्थान आजच्या मितीला या महाराष्ट्रामध्ये आमच्या मते, सर्वांच्या मते या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. तरी ह्या नेतृत्वाला बळ देण्यासाठी, त्यांनी केलेल्या कामाची पावती देण्यासाठी आणि बार्शी तालुक्यातून आमचे जे सर्व मराठा योद्धे आहेत, मराठा समाजसेवक आहेत, बार्शी तालुक्याचे मराठा योद्धा सन्माननीय आनंदजी काशीद यांच्या नेतृत्वाखाली या शांतता रॅलीचं आपण आयोजन करतोय आणि या रॅलीमध्ये फार मोठ्या उत्साहाने तन मन धनाने प्रत्येकाने सहभागी व्हावं. आणि एक विशेष सूचना या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय की जे सरकारी नोकरदार आहेत, मराठा बांधवातले असतील, अनेक समाजातले असतील, या सर्व समाज बांधवांना, नोकरदार बांधवांना आम्ही विनंती करतो की कृपया उद्या आपण आपल्या हक्काची रजा काढायची. आपल्याकडे असलेली साधन सामुग्री म्हणजे आपल्या ज्या गाड्या आहेत, फोर व्हीलर असतील, मोठ्या गाड्या असतील, टू व्हीलर असतील, त्या आपल्या गावातल्या प्रत्येक मराठा बांधवांना, सर्व समाजातल्या बांधवाला बरोबर घेऊन उद्याच्या रॅलीमध्ये सोलापूरला आपण उपस्थित राहायचंय. त्याचं कारण एकच आहे की दादा तुमच्या आमच्या सर्वांच्या लेकराबाळासाठी झटतात. आयुष्यातला एखादा तरी क्षण आपण दादासाठी द्यावा अशी माझी मनोमन इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतोय. आणि पुनश्च एकदा बार्शी तालुक्यातील अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी हात जोडून आम्ही विनंती करतोय की कृपया आपण सर्वांनी उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय आणि दादांचं मनोबल वाढवायचंय आणि सरकारला एक असा इशारा द्यायचा आहे की पश्चिम महाराष्ट्रातली सुरुवात सोलापूरमधनं झाल्यानंतर ती नुसती सुरुवातच नाही, तर कदाचित सरकारनं जर दुर्लक्ष केले तर सत्तांतराची सुरुवात सुद्धा सोलापूर जिल्ह्यातनंच होईल याची खात्री देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उद्या 7 ऑगस्टला सोलापूर या ठिकाणी मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली याकरिता येत आहेत. त्यासाठी बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधव हे मोठ्या संख्येनं आरक्षणाच्या त्या शांतता रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. मागील जवळपास 10 दिवसापासून बार्शी तालुक्यातील मराठा बांधव पायाला भिंगरी बांधून संपूर्ण तालुका फिरलेले आहेत. संपूर्ण तालुकाभर जाऊन प्रत्येक गावामध्ये जनजागृती केलेली आहे. त्या जनजागृती बैठकामध्ये गावोगावी प्रचंड प्रतिसाद मराठ्यांचा आम्हाला मिळतोय. मोठ्या संख्येनं मराठ्यांनी ठरवलेलं आहे गावागावातनं, घराघरातनं सोलापूरला उद्याच्या 7 तारखेला हजर राहायचंय, जायचंय. कारण का जो गावखेड्यामधला गोरगरीब गरजवंत मराठा आहे, त्या मराठ्याला आरक्षणाच्या झळा प्रचंड बसलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलंय की आमच्या लेकराचं भविष्य हे जरांगे पाटलांच्या सोबत जाण्यात आहे. आमच्या लेकराचं भविष्य जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यामध्ये आहे. म्हणून आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी, लेकराबाळांच्या शिक्षणासाठी जरांगे पाटलांच्या पाठीशी या बार्शी तालुक्यातला गरजवंत मराठा समाज उभा राहणार आहे. उद्याच्या रॅलीमध्ये निघत असताना आपल्याला मोठ्या संख्येनं जायचंय. जवळपास बार्शी तालुक्यातील 1 लाखापेक्षा जास्त समाज बांधव उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून आम्ही बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांना आवाहन करतोय की जो उत्तर बार्शीतला मराठा आहे, उत्तर बार्शीतली गाव आहे ती, त्या सर्व मराठा बांधवांनी, जसं की आगळगाव असेल, पांगरी असेल, खामगावचा भाग असेल किंवा इकडे उपळाई, ठोंगे, गाडेगाव या सर्व परिसरातल्या समाज बांधवांनी बार्शी शहरामध्ये जो सोलापूर रोडला विके मार्टचा परिसर आहे, मोकळं मैदान, त्या मैदानामध्ये सर्वांनी एकत्र जमायचं आहे. त्याच्यानंतर जो पानगाव भाग आहे, जसं की कळमवाडी, बावी, साकत, कवे, कोरपळे या परिसरातल्या लोकांनी सर्वांनी पानगावला एकत्र यायचं आहे. त्याचबरोबर वैरागमध्ये मालवंडीपासूनचा वैरागकडचा भाग, त्या सर्व गावांनी वैरागमध्ये एकत्र यायचं आहे. तडोळे, ढोराळे, यावली या सर्वांनी वैरागमध्ये एकत्र यायचं आहे. त्याचबरोबर गौडगाव, रातंजन, मालेगाव, रुई, उपळाई, उपळे दुमाला, भातंबरे या सर्वांनी वैरागमध्ये एकत्र यायचं आहे. अजिबात कुणी इकडे तिकडं न जाता सगळ्यांनी वैरागमध्ये एकत्र यायचं आहे आणि वैरागमधून आपल्याला शेळगावमध्ये जायचं आहे. शेळगावमध्ये जवळगाव, हत्तीज, त्या ठिकाणी सारोळे, धामणगाव, राळेरास, परत इकडं मुंगशी, दहिटणं या सर्वांनी शेळगावमध्ये एकत्र यायचं आहे. सासुरी असेल, सगळ्यांनी शेळगावमध्ये एकत्र यायचं आहे. बार्शी तालुक्यातला सगळा मराठा समाज एकजुटीनं एका ताकदीनं सोलापूरमध्ये जायचं आपल्याला. कुणीही मागं पुढे न करता, कसल्याही प्रकारची घाई गडबड न करता. त्याच्यासाठी सगळ्यात पुढं जो मराठा शांतता रथ आपण तयार केलेला आहे तो शांतता रथ सगळ्यात पुढं असेल आणि त्याच्यानंतर टू व्हीलर आणि मग फोर व्हीलर अशा पद्धतीने ती रॅली असेल. अतिशय शांततेमध्ये एकाच बाजून आपल्याला जायचंय. म्हणजे भरपूर गाड्या येते म्हणून सगळ्याच्या सगळा रोड आपण जाम करत पॅक करत जायचं नाही, कारण समोरून जी येणार आहेत ते आपलेच बांधव आहेत. त्याच्यामुळे आपला त्रास कोणालाही होणार नाही ह्याची काळजी बार्शी तालुक्यातल्या तमाम मराठा बांधवांनी घ्यायची आहे. त्या पार्किंगचं ठिकाण सोलापूरमधलं आपल्याला नेमून दिलेलं आहे, त्या ठिकाणापर्यंत ती रॅली जाईल. अतिशय शांततेमध्ये आपण जाऊ. लहान मुलं वगैरे जर तुमच्यासोबत येणार असेल तर त्याची काळजी घ्या. त्याचबरोबर ज्या वयस्कर व्यक्ती असतील त्यांनी तुमच्यासोबत ज्या तुमच्या रेग्युलर तुमचं मेडिसिन असेल, ज्या औषध उपचाराच्या गोळ्या असतील त्या देखील तुम्ही सोबत घ्या. त्याचबरोबर उद्या 7 ऑगस्ट आहे, म्हणजे पावसाळ्यातले दिवस आहेत, त्याच्यामुळं छत्री, रेनकोट यासारखं साहित्य सुद्धा सोबत घ्या.
घरून निघताना सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे, विनंती अशी आहे तुम्हाला, घरून निघताना सगळेजण पोटभर जेवण करून या. घरून निघताना जेवण करून येत असताना शक्य झाल्यास एखादी पाण्याची बाटली सोबत घ्या. मध्ये मध्ये समाज बांधवांनी व्यवस्था केलेली आहे, परंतु आपली सुद्धा एखादी बाटली पाण्याची सोबत राहू द्या. जर तुमचं वाहन असेल तर वाहनामध्ये पाण्याचं जार, म्हणजे सर्व सोयीयुक्त आणि सर्व साधनांशी आपल्याला यायचंय. त्या ठिकाणी शांतता रॅलीमध्ये सहभागी होत असताना ज्या सोलापूरमध्ये आपले मराठा समाजाचे स्वयंसेवक आणि पोलीस बांधव आपल्याला ज्या सूचना देतील त्या सूचनांचं तंतोतंत पालन करायचंय. नाहीतर एवढा मोठा समाज आहे म्हणून मी कसं बी त्या ठिकाणी चालेल असं चालणार नाही. कारण मराठा समाजानं आतापर्यंत या जगाला दाखवून दिलेलं आहे की शांततेचे मोर्चे कसे असतील. मराठ्यांचा मोर्चा निघले त्याला नाव होतं मूक मोर्चा, आणि आता मराठ्यांची त्या ठिकाणी रॅली निघते आहे तिला नाव आहे शांतता रॅली. मूक मोर्चाला शोभेल असं साजेल असं आपण त्यावेळेस 2016 मध्ये मोर्चे काढले. त्याच पद्धतीनं आता शांतता रॅलीचा पहिला टप्पा संपूर्ण मराठवाड्यामध्ये झालेला आहे. त्याच पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामधून सुरुवात होते आहे. तर तशाच पद्धतीनं शांततेमध्ये या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे, सर्व सूचनांचं पालन करायचं आहे. पुन्हा एकदा आमची सर्व समाज बांधवांना विनंती आहे, घराघरातला मराठा बाहेर पडणार आहे, मोठ्या संख्येनं बाहेर येणार आहे. त्याचबरोबर आताच मामाने आवाहन केलं की नोकरदार वर्गानं सुद्धा बाहेर पडावं. सातत्यानं आम्ही सांगत असतो की मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा असू द्या, शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा लढा असू द्या किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाचा लढा असू द्या, हे लढे सगळे जे लढत आहेत ते गोरगरिबांची पोरं आणि नोकरदार वर्ग वगैरे तो त्या ठिकाणी म्हणावा असा सहभागी होत नाही. तर आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही सुद्धा उद्याच्याला स्वतःच्या हक्काची असणारी रजा टाका, आपल्या घरच्या गाड्या काढा, त्याच्यामध्ये जमलं तर 4-2 शेजारी पाजारचे समाज बांधव त्याच्यामध्ये बसवा आणि सगळेचे सगळे सोलापूरला सहभागी व्हा असं आम्ही आवाहन करतोय. पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातल्या मराठा समाजाला मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करून आम्ही थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
किती किती लोक झाले टोटल आकडा काय?
उद्या सोलापूरला बार्शी तालुक्यातून 1 लाखापेक्षा जास्त समाज बांधव जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये उद्रेक आहे, कारण आपण जर बघितलं मागच्या 11 महिन्यापासून जरांगे पाटलांच्या आरक्षणाचा लढा चालू आहे आणि त्या लढ्याला सरकारनं सकारात्मक पद्धतीनं बघण्यापेक्षा, सकारात्मक त्याला प्रतिसाद देण्यापेक्षा मराठा समाजाचं इतर समाजाशी भांडण कसं लागेल हे बघण्याचा प्रयत्न केलाय. परंतु तो सरकारचा डाव मराठ्यांनी आणि मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी उधळून लावलेला आहे. आता तो डाव उधळून लावल्यानंतर सरकारनं पुढचा डाव जरांगे पाटलांवरती टाकायला चालू केलेला आहे की जरांगे पाटलांना बदनाम करण्याची साठी एक फौज तयार केलेली आहे. रोज एक नावा माणूस जरांगे पाटलाच्या अंगावर मीडियाच्या माध्यमातून सोडला जातोय.
जरांगे पाटलांमुळे EWS आरक्षण गेलं म्हणून त्या ठिकाणी जरांगे पाटलाच्या अंगावर मराठे सोडण्याचा प्रयत्न करतायत सरकार. त्याचबरोबर जरांगे पाटलांमुळं समाजाचं फार मोठं नुकसान होत आहे असं काहीतरी सांगून समाज जरांगे पाटलापासून तोडण्याचा प्रयत्न ही सरकारमधील मंडळी करते आहे. परंतु गाव खेड्यातल्या आणि सर्व मराठ्यांनी, शहरातल्या सुद्धा मराठ्यांनी ठरवलंय की आपण मोठ्या ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहायचं. त्याची झलक उद्या होणाऱ्या 7 तारखेच्या शांतता रॅलीमध्ये सोलापूरमध्ये बघायला मिळणार आहे. उद्या बार्शी तालुक्यातला मराठा उद्या त्यांची ताकद दाखवणार आहे. बार्शी तालुक्यातला घराघरातला मराठा उद्या बाहेर पडणार आहे. आम्हाला खात्री आहे 1 लाखापेक्षा जास्त मराठा बांधव उद्याच्याला शांतता रॅलीमध्ये सहभागी होतील सोलापूरच्या.